हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात लंच ब्रेकमध्ये आतापर्यंतच्या बातम्या. maharashtra च्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना सोशल मीडियावर अश्लील शिवीगाळ करणारा मुख्य आरोपी आणि त्यांचे साथीदार अखेर पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. amravati पोलिसांनी ही कारवाई केली असून या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे.
माजी खासदार नवनीत राणा यांच्याबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ आणि पोस्ट व्हायरल करणाऱ्या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून नवनीत राणा यांना लक्ष्य करून सोशल मीडियावर शिवीगाळ करणारे व्हिडिओ तयार केले जात होते, ज्यामुळे राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. amravati पोलीस युनिट दोनच्या पथकाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत तपास सुरू केलाय. या तपासणी दरम्यान पोलिसांनी मुख्य आरोपी अठ्ठावीस वर्षीय शेख इजाज शेख मुसा, राहणार पथरोड, अंजनगाव सुर्जी याला अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात हा व्हिडिओ तयार करून व्हायरल करण्याकरिता त्याला मदत करणाऱ्या आणखी चार जणांनाही अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या पाचही आरोपींना छत्तीसगडमधील भिलाई येथून ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी सुरू केली असून यामागे आणखी कोणाचा हात आहे का याचा तपास सुरू आहे. ही कारवाई amravati पोलिसांच्या कार्यक्षमतेची साक्ष देत आहे.
पोलिसांच्या या कारवाईमुळे आता सोशल मीडियावर अश्लील आणि आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर एक कडक संदेश मिळाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपासाकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. amravati च्या एम I D C परिसरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शुक्रवारी रात्री ऑल कार्गो घाटी ट्रान्सपोर्ट कंपनीला भीषण आग लागली. या आगीत कंपनीचं मोठं नुकसान झालं असून जवळपास पन्नास लाखांपेक्षा जास्त किमतीचा माल जळून खाक झाला आहे. आगीचं नेमकं कारण अजूनही अस्पष्ट आहे.
amravati एमआयडीसी मधील नॅशनल पेस्टिसाइड्स अँड केमिकल्स कंपनीसमोर असलेल्या ऑल कार्गो गती ट्रान्सपोर्ट अँड कुरिअर कंपनीमध्ये मध्यरात्री एक ते तीनच्या सुमारास अचानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की पाहता पाहता आगीच्या ज्वालांनी संपूर्ण कंपनीला कवेत घेतलं. बाजूच्या कंपनीच्या चौकीदाराने पहाटे चारच्या सुमारास कंपनीचे संचालक पंकज बेलणकर यांना फोन करून आगीची माहिती दिली.
माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी पोहोचलेत आणि त्यांनी अग्निशामक दलाला व राजापेठ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तब्बल आठ ते नऊ अग्निशामक गाड्यांना पाचारण करण्यात आले. आगीमुळे कंपनीतील गारमेंट्स, एलईडी इलेक्ट्रिक्स वस्तू, स्पोर्ट्स बाईक, मॉल्सचा माल, तयार कपडे, मोठे टीव्ही, प्रोजेक्टर पॅनल, फुटवेअर आणि स्टेशनरीसह अनेक वस्तू जळून खाक झाल्यात. या घटनेची माहिती देताना आकाश पिंपळकर यांनी सांगितले की जर वेळीच आगीवर नियंत्रण मिळवता आले नसते तर बाजूच्या श्री कार केअर गॅरेजमध्ये उभ्या असलेल्या आठ ते दहा गाड्यांनाही आगीची झळ बसली असती. सध्या आगीचं कारण अस्पष्ट असून कंपनीमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा डीव्हीआर सुद्धा जळाल्यामुळे घटनेचा तपास करणं आव्हानात्मक बनलं आहे. या घटनेमुळे कंपनीला पन्नास लाखांपेक्षा जास्त नुकसान झाल्याचा अंदाज आहे.
अं, माझं राहणं इथंच आहे गोदावरी कॉलनीमध्ये आणि माझं हे अल कार्गो गतीच्या फ्रँचायझी आहे माझ्याकडे कुरिअरची, ट्रान्सपोर्टेशन amravati जिल्ह्याची. तर सकाळी नाईटला कामणारा जाणाऱ्या मुलाचा मला पावणे चार वाजता वगैरे फोन आला, कारण गाडीवर नंबर होता. तर मी फोन उचलला, तर त्यांनी सांगितलं की भाऊ तुमच्या या कंपनीमधून आगीचे धूळ वगैरे येत आहे. तर तसंच मी दहा मिनिटात पोचलो आणि येताना मी फायर ब्रिगेडला फोन केला, त्यांनी मुलांनी पण फायर ब्रिगेडला फोन केला. तर आम्ही आलो तो पूर्णपणे आतमधून लोट येत होते, शटर वगैरे एकदम लाल झालेलं होतं. तर हे मी गेट आधी उघडलं आणि आमच्याकडे पाण्यामुळे ते थोडं करायचा प्रयत्न केला, पण ती इतकी अं, म्हणजे भाव हे होतं, त्यांना भीषण आग होती, ते काही हे होणार नव्हतं.
भीषण आहे.
तर अं, अर्ध्या पाऊण तासातच गाड्या पोचल्या फायर ब्रिगेडच्या आणि त्यांनी हे चालू केलं. तर पूर्णपणे जवळपास शंभर सव्वाशे कस्टमरांचं शिपमेंट आतमध्ये होते आणि पन्नास ते पंचावन्न लाखाच्या सुमारास अं, सध्याच तरी एक हे आहे.
किती गाड्या लागल्या आग विझवण्यासाठी?
आग विचारण्यासाठी पाच ते सहा गाड्या तर लागल्यास. इथे जास्त गारमेंटचं सामान होतं माझ्याकडे, गारमेंट आणि जे इलेक्ट्रॉनिक गुड्स वगैरे राहतात आणि इथे जे टेक्सटाईल्स वगैरे आहेत, फ्रॉकच्या कंपन्या वगैरे, त्यांचं पाठवणारा पण माल होता जो आज सकाळी निघणार, जो आम्ही आदल्या दिवशी पिकअप करतो अं, संध्याकाळपर्यंत, तो सकाळी गाडीमध्ये लोड होऊन जाते. पण रात्री असं झाल्यामुळं त्याही मालाचं नुकसान झालं.
स्पोर्ट बाईकही जोडायची.
हो, आता कस्टमरचं जे हाऊस होल्ड वगैरे मटेरियल पण काही आलं होतं, तर त्यांच्यात त्यांची बाईक पण असेल, घर सामान वगैरे जे आर्मी मट असतात.
यामध्ये अं, जे आहे <clears throat> जितकं माल आहे आणि यामध्ये जे नुकसान झालं आहे या संदर्भामध्ये काही विमा वगैरे काही केलं?
हा. हो, आता कंपनीचं तसं माझं बोलणं झालं आहे, ते हायर ऑथॉरिटीचे पर्सन येत आहेत नागपूर वगैरे मेन ब्रांचमधून, ते सर्व डाटा वगैरे काढून येतील आणि तेव्हाच ते सांगू शकू आपण काय झालं. कारण इथलं तर सिस्टम वगैरे जळालं आहे, तर इथून आता सध्याच आपण काही नाही, पण एक अप्रॉक्सली तरी पन्नास पंचावन्न लाखाच्या आसपास तरी आहे, कारण शंभर सव्वाशेचा डाटा मी का संध्याकाळीच आमच्याकडे अनलोड झाला आहे.
काय अंदाज आहे नेमका आग लागण्याचा, काय असं प्राथमिक अंदाज?
तर प्राथमिक तर आता जसं पाहत्यावरून इलेक्ट्रिकच वाटत आहे शॉर्ट सर्किटचं. तर दुसरं आता आल्यावर सर्वेवर वगैरे सर्व मटेरियल चेक केल्यावर पाहू काय अजून दुसरं, आणि सीसीटीव्ही आजूबाजूचे चेक केल्यावर माहीतच पडेल काय आहे तर.
इथे शॉर्ट सर्किटची समस्या होत आहे का असं महावितरण जबाबदार आहे त्यासाठी सगळे वाटते?
हो, आता एक दोन आता ह्याच कंपनीला एक दोन वर्षा अगोदर नॅशनल केमिकलमध्ये ते घटना झाली, तुम्हाला माहीतच असेल, खूप मोठी. आणि आता एक दाल मिल इथे झालेली आहे एम I D C चौकात.
शॉर्ट सर्किटचे प्रॉब्लेम.
शॉर्ट सर्किटचे प्रॉब्लेम तर होत आहेत.
एका क्षणात ट्रान्सपोर्ट कंपनीचं मोठं नुकसान झालं. या घटनेमुळे एम I D सीमधील सुरक्षा व्यवस्था आणि विशेषतः अग्निशमन विभागाची गाडी एम I D सीमध्ये उपलब्ध नसल्याची उणीव पुन्हा एकदा समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. Next opening. उमेद प्रकल्पातील सुरू असलेल्या वादाला आता आमदार रोहित पवार यांची साथ मिळाली. प्रकल्प अधिकारी प्रीती देशमुख यांचे स्थानांतर व्हावे या ठाम मागणीसाठी उमेदचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने जिल्हा परिषदेच्या सीईओ संचिता मोहपात्रा यांच्या भेटीस गेले. या चर्चेदरम्यान कर्मचाऱ्यांवरील मानसिक त्रासाचा मुद्दा गंभीरपणे मांडण्यात आला. या त्रासाला कंटाळून एका महिला कर्मचाऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक माहितीही समोर आली आहे. मात्र या आंदोलनाचा पुढील टप्पा काय असेल याकडे सर्वांचे लक्ष आहे.
जिल्हा परिषद कार्यालयात सकाळी एक वेगळीच हलचल होती. उमेद प्रकल्प अधिकारी प्रीती देशमुख यांच्या स्थानांतराच्या मागणीकरिता आमदार रोहित पवार स्वतः जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी संचिता मोहपात्र यांची भेट घेण्यासाठी आले. त्यांच्यासोबत उमेदचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अर्धा तास चाललेल्या या चर्चेत पदाधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारी थेट सीईओ समोर मांडल्यात. त्यांचा आरोप आहे की उमेद कर्मचाऱ्यांवर सातत्याने मानसिक दबाव आणला जात आहे. या स्थानाला कंटाळून शीतल गरलेवार या महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. ही घटना सर्वांना हादरवून टाकणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ उमेदचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी बेमुदत कामबंद आंदोलन करीत आहेत. आमदार रोहित पवार यांच्या मध्यस्थीमुळे या वादाला काही तोडगा निघेल का, की संघर्ष आणखी तीव्र होईल, याची प्रतीक्षा आता सर्वांनाच आहे.
नाही, सरकारला या बाबतीत काय पडलं असं वाटत नाही. एक महिला जी उमेदसाठी काम करते ती कॉन्ट्रॅक्टवर काम करते, हरकत नाही. पण असे किती आहेत या maharashtra मध्ये? लाखो आहेत. मग तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार आहात का? एखादा अधिकारी एखाद्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यावर अन्याय करत असेल, मुद्दामून तिथं जे काही डॉक्युमेंट लागतात, नाहीतर ज्याला आपण त्याला काय म्हणतो आपण, एक के आर ए रिपोर्ट असतो, तो रिपोर्टच दिला जात नसेल. म्हणजे आता समजा मी अधिकारी, मला तुम्ही आवडत नाही आणि मी मुद्दामून तुमचे के आर एस देणार नाही, मग तुम्ही ऑटोमॅटिकली त्या प्रक्रियेतून बाहेर जाता आणि तुमचा पगारसुद्धा बंद होऊन तुम्हाला हकललंही जाऊ शकतं. असं जर धमकी देऊन मग उद्या जाऊन वेगळे वेगळे अधिकारी तिथे येतील, वेगळ्या पद्धतीने अन्यायसुद्धा करतील, मग अन्याय या कॉन्ट्रॅक्टर कर्मचाऱ्यांनी ऐकायचा का? मग हे जे काय आहे हे कुठेतरी ऐकून घेतलं पाहिजे. आता आम्ही सेक्रेटरी साहेबांशी बोललो आहे, ते त्या बाबतीत लक्ष घालतील असं सांगितलं आहे. सी ओ साहेबांना आम्ही फोनवर बोललेलो, पण आता जाऊन त्यांच्याशी आम्ही बोलू आणि हा विषय खरं काय खोटं काय, यांच्याकडे पण काही डॉक्युमेंट्स आहेत, ते डॉक्युमेंट मॅडमला त्या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ. पण अशा पद्धतीने अन्याय होत असताना तुम्ही फक्त एकच बाजू ऐकत असाल आणि हे फक्त गरीब आहेत नाही तर कॉन्ट्रॅक्टरवर आहेत म्हणून ह्यांना ह्यांची बाजू तुम्ही ऐकत नसाल तर या राज्यामध्ये आपण बघितलं तर परमनंट जेवढे आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त हे कॉन्ट्रॅक्टर वर्कर्स आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर परमनंट संघटनेने सुद्धा या लोकांना पाठबळ आणि पाठिंबा तिथं दिलेला आहे. त्यामुळे हे जे काय चाललंय चुकीचं आहे. आम्ही सी ओ साहेब मॅडमशी जाऊन तिथं बोलू.
उमेद प्रकल्पातील अंतर्गत वाद, मानसिक त्रासाचे आरोप आणि एका महिला कर्मचाऱ्याच्या आत्महत्येचा प्रयत्न या सर्व पार्श्वभूमीवर आता आमदार रोहित पवार यांच्या हस्तक्षेपाने या प्रकरणाला गती मिळाली आहे. सीईओ संचिता मोहपात्रा यांच्यासोबतची चर्चा फलदायी ठरेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आरमोरी शहरातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. शहरातील मुख्य मार्गावरील एका दुचाकी शोरूमची जुनी भिंत कोसळून तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
ही दुर्दैवी घटना गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी शहरात घडली आहे. भगतसिंग चौकातील हिरो कंपनीच्या दुचाकी शोरूमची जुनी भिंत अचानक कोसळली आहे. शुक्रवारी संध्याकाळी ही घटना घडली तेव्हा काही तरुण या भिंतीजवळ उभे होते. भिंत कोसळल्याने ते सर्वजण ढिगाऱ्याखाली दबले गेले. या दुर्घटनेत ब्रह्मापुरी येथील आकाश बुरांडे तसेच वडसा येथील तहसीम शेख आणि मोहम्मद हसन अली शेख यांचा जागीच मृत्यू झालाय. तर दीपक मेश्राम, विलास मणे आणि सौरभ चौधरी हे तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचाराकरिता गडचिरोलीच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या घटनेनंतर इमारतीची मालकी असलेल्या व्यक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नगरपंचायतीने या इमारतीला याआधीच जीर्ण घोषित केले होते आणि तिचा वापर बंद करण्याची नोटीसही दिली होती. तरीही मालकाने याकडे दुर्लक्ष करत शोरूम सुरूच ठेवले. याच हलगर्जीपणामुळे निष्पाप तरुणांचा जीव गमवावा लागला. आता पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे.
तर ही होती गडचिरोलीच्या आरमोरी येथील दुर्दैवी घटनेची माहिती. नगरपंचायतीच्या नोटिसीकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडल्याचे समोर येत आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक अधिक तपास करीत आहेत. मनसर रामटेक मार्गावर पुन्हा एकदा निष्काळजी वाहन चालकामुळे एका युवकाचा बळी गेला आहे. भरधाव टिप्परने चिरडलेल्या एका युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात रास्ता रोको आंदोलन पेटले.
मनसर रामटेक मार्गावर महानुभाव पंथ आश्रमाजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या टिप्परने रस्ता ओलांडणाऱ्या केशव सीताराम कोडापे या युवकाला चिरडलेत. आठ ऑगस्ट रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास झालेल्या या अपघातात टिप्परने चाक केशवच्या डाव्या हातावरून नेल्याने हात पूर्णपणे निकामी झालाय. या घटनेनंतर ओरिएंटल टोल प्लाझाचे डॉक्टर गजभिये यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेत.
त्यांची अवस्था सिरियस आहे. त्यांना ग्र ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात येला नेलं आहे. प्रथमोपचारसाठी ती केलेलं आहे. तिथून त्यांना रेफर नागपूरसाठी केलेलं आहे. त्यांच्या हेड इंजुरी आणि हाता एक हाताला लागलेला आहे.
प्राथमिक उपचारानंतर त्याला नागपूर मेडिकलला रेफर करण्यात आलंय. मात्र नऊ ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. या अपघातामुळे संतप्त स्थानिक नागरिक, लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी रस्ता रोको आंदोलन छेडलेत. यामुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. रामटेक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. परंतु आंदोलकांनी मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. शेवटी तहसीलदार रमेश कोळपे यांनी सर्व मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिल्यानंतर जवळपास दीड तासांनी मार्ग मोकळा करण्यात आलाय.
सर, आंदोलनकर्त्यांनी काय मागणी केली आहे आणि प्रशासन यावर काय उपाययोजना करणार आहे?
आज एक साडेचारच्या दरम्यान मनसर रामटेक रस्त्यावरती मानभाव आश्रमच्या अपोजिट साईडला एक केशव सीताराम कोडापे मजरा गाव आहे वरोरा तालुक्यातलं, तिथल्या व्यक्तीचा या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रकने ॲक्सिडेंट झालेला आहे. ट्रक ट्रकसुद्धा पकडण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सतीशभाऊ डोंगरे असतील किंवा गजूभाऊ यादव असतील, यांनी या ठिकाणी रस्त्यावरती बसून पूर्ण दोन्ही बाजूचे ट्रॅफिक जाम केली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस आणि तहसील कार्यालयामार्फत आम्ही आलो. त्या ठिकाणी त्यांच्या ज्या मागण्या आहेत की या ठिकाणी जवळजवळ एक तीन ते चार हजार लोक दर पौर्णिमेला या ठिकाणी असतात. रविवारी या ठिकाणी गर्दी असते आणि या लोकांना समोरच्या मठामध्ये आश्रममध्ये जाण्याकरता रस्ता क्रॉस करायला लागतो. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी बॅरिगेटिंग लावण्याबाबतच्या सूचना पोलीस विभागाला देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्या दिवशी पौर्णिमेला आणि रविवारी पोलीसचा या ठिकाणी बंदोबस्त राहील. त्यानंतर आपल्या मनसर चौकामध्ये ट्रॅफिक जास्त असते, त्या ठिकाणी सुद्धा मोठा चौक आहे, त्या ठिकाणी सुद्धा ट्रॅफिकचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी ट्रॅफिक मॅनेजमेंटकरता लावण्यात येतील. आणि जो मनसरपासून रामटेकपर्यंतचा जो रस्ता आहे हा नॅशनल हायवे, या ठिकाणी वरचे स्ट्रीट लाईट आहेत ते कधी बंद असतात, त्याबाबत सुद्धा जगताप जे आहेत डेप्युटी इंजिनियर नॅशनल हायवे त्यांच्याशी बोललो आहे मी स्वतः आणि त्या तीन चार मागण्या आहेत त्या पूर्ण होतील. आणि जो व्यक्ती याच्यामध्ये अपघातात ज्याला गंभीररित्या जखमी झालेला आहे तो ट्रक पकडलेला आहे, त्याच्या ट्रक मालकाशी सुद्धा आमचं बोलणं झालेलं आहे, ते सुद्धा त्या संबंधित व्यक्तीचा दवाखान्यातला सर्व खर्च ते देण्यास तयार आहेत आणि नियमानुसार संबंधित ट्रक मालक आणि ड्रायव्हरवरती कारवाई होईल.
सर, बाईट नका देऊ, पण सर एक माहिती नाही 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 मी बाईटसाठी.
मनसर रामटेक मार्गावरील हा अपघात पुन्हा एकदा वाहतूक सुरक्षेचा प्रश्न अधोरेखित करतो. स्थानिकांच्या मागण्या प्रत्यक्षात राबवल्या गेल्या तरच अशा दुर्घटना टळतील.
वेळ झाली आहे एक अल्पशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर.
तपोवनपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बघूया पुढील बातम्या. अजूनही तुमच्याकडे दोन हजार रुपयांच्या नोटा आहेत का? तर हा रिपोर्ट नक्की बघा, कारण रिझर्व्ह बँकेने पुन्हा एकदा नागरिकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. काय आहे ही सूचना बघूया.
रिझर्व्ह बँकेने दोन हजार रुपयांच्या नोटा चलनातून काढून घेण्याचा निर्णय घेतलाय. त्याला तब्बल दोन वर्षाहून अधिक काळ लोटला, तरीही या गुलाबी नोटा पूर्णपणे बाजारातून गायब झालेल्या नाहीत. मध्यवर्ती बँकेच्या माहितीनुसार अजूनही तब्बल सहा हजार सतरा कोटी रुपये मूल्याच्या नोटा लोकांच्या हातात शिल्लक आहेत. रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केले आहे की अशा नोटा अजूनही बँकांमधून बदलून मिळणार आहेत. मात्र वेळेवर त्या नोटा परत करणं नागरिकांसाठी महत्त्वाचं आहे. या नोटा कायदेशीर चलन म्हणून आता वापरल्या येत नसल्या तरी बदलण्यासाठी रिझर्व्ह बँक आणि इतर अधिकृत बँका तयार आहेत. म्हणूनच तुमच्या पाकिटात आणि कपाटात जर अजूनही दोन हजारांची गुलाबी नोट लपून बसली असेल तर तिला ताबडतोब बँकेत घेऊन जा.
तरी होती रिझर्व्ह बँकेची महत्त्वपूर्ण सूचना. अजूनही तुमच्याकडे दोन हजारांच्या नोटा असतील तर वेळ न दवडता बँकेत जाऊन त्या बदलून घ्या. अशाच महत्त्वाच्या आर्थिक अपडेटसाठी बघत राहा सिटी न्यूज. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे हदगाव तालुक्यात मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे. काल रात्री अचानक झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे आमगव्हाण गावात काय घडलं जाणून घेऊया.
नांदेड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. याच पावसामुळे हदगाव तालुक्यातील आमगव्हाण गावात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. रात्री अचानक पाण्याचा प्रवाह इतका वाढला की गावातील नदीला पूर आला. पाण्याचा वेग इतका जास्त होता की गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. सुदैवाने काही तासांनी पाण्याचा जोर ओसरल्याने मोठा अनर्थ टळलाय. परंतु या पावसामुळे आमगव्हाण ते शेबार पिंपळी हा मार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. प्रशासनाने तातडीने मदत कार्य सुरू केले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरिता प्रयत्न सुरू आहेत.
ढगफुटी दृश्य पाऊस झाल्यामुळे जवळपास एक किलोमीटर वाहतूक सगळी ठप्प आहे आणि घरादाराने घरादाराने सगळीकडे पाणी गेलेलं आहे आणि बँक शोभा पिंपरी आणि रोड हे बंद पडला आहे. तरी प्रशासनाने ताबडतोब दखल घेऊन याचा हे मार्ग काढावा हीच विनंती. इकडे दृश्य पाऊस झाल्यामुळे सगळ्या घरादारांना सगळ्या पाणी गेलेलं आहे. हे पहा, इकडे पहा, सगळीकडे पाणी गेलेलं आहे. आणि कोणतेही प्रशासन प्रशासनाला सांगूनही बी आतापर्यंत कुणी आलं नाही. लगातार दोन दिवस झाले ढगफुटी चालू आहे या विभागामध्ये. तरी ताबडतोब सगळ्यांनी यायची कृपा करावी हीच सगळ्याला विनंती आहे. हे दृश्य पाऊस पहा, इकडे घरात पाणी गेलेलं आहे, शाळेमध्ये पाणी गेलेलं आहे, पुन्हा मंदिरामध्ये घरामध्ये लोकांच्या पाणी गेलेलं आहे, शाळेमध्ये शाळा बुडलेली आहे. प्रशासनानं दखल घ्यावी. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलं, ते तिकडे पहा माणसं अडकलेली आहेत. मंदिर पाण्याखाली गेलं, तिकडे शाळा पाण्याखाली गेली.
आपण पाहिले की निसर्गाच्या या रौद्र रूपामुळे एका रात्रीत गावकऱ्यांवर मोठं संकट ओढवलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले. maharashtra भाजपा उपाध्यक्ष व जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष रविराज देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागातील भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना घरी भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांना विश्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधान भेट म्हणून दिले.
amravati जिल्हा ग्रामीणचे भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने रविराज देशमुख यांच्या घरी भेटीसाठी जमा झाले होते. कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसाचे हार्दिक अभिनंदन केले आणि त्यांच्या सेवाभावाचे कौतुक केले. याप्रसंगी खास भेट म्हणून विश्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले भारतीय संविधान देऊन आदरांजली वाहिली गेली. रविराज देशमुख यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानलेत आणि त्यांनी ग्रामीण भागातील विकासाकरिता अधिक मेहनत करण्याचे आश्वासन दिले. कार्यकर्त्यांच्या या उत्स्फूर्त स्वागताने कार्यालयात एकच उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. ही भेट त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या ग्रामीण क्षेत्रातील कार्यशक्ती अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
तरी होती maharashtra भाजपा उपाध्यक्ष व जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांच्या वाढदिवसाच्या खास भेटीची बातमी. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि आमदाराने हा वाढदिवस अधिक संस्मरणीय ठरला. सिनेमा चौक शहराचा गजबजलेला भाग, पण इथे आज नागरिकांना समस्या अनावर झाल्या आहे, कारण इथल्या मुत्रीघरातून पसरत असलेली घाण आणि दुर्गंधी नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण करीत आहे. विद्यार्थ्यांपासून व्यावसायिकांपर्यंत सगळ्यांनाच या अस्वच्छतेचा फटका बसत आहे.
सिनेमा चौकात असलेलं सार्वजनिक प्रसाधनगृह सध्या नागरिकांसाठी डोकेदुखीचं कारण बनलं आहे. या भागातून रोज मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, महिला आणि पुरुष नागरिकांचं येणं जाणं होतं. मात्र प्रसाधनगृहातील घाण थेट रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात जमा होत आहे. त्या खड्ड्यातून वाहनं गेल्यावर त्यांच्या चाकांवरून ही घाण रस्त्यावर पसरते. परिणामी परिसरात सतत दुर्गंध पसरत असून नागरिकांना नाक दाबूनच तिथून जावं लागतंय. स्थानिक व्यावसायिकांनाही दिवसभर या अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय.
या प्रसाधनगृहामधील घाण वाहून नेण्यासाठी योग्य नालीच नाही. नगर परिषदेकडून नाली खोदून ठेवली आहे, परंतु त्यात पाईप बसवण्यात आलेला नाही. नाली अपुरी असल्याने खड्डा कायम भरलेला राहतो आणि घाण तशीच साचत राहते. यामुळे नागरिकांचा त्रास दिवसेंदिवस वाढतोय. नागरिकांनी नगर परिषदेला तातडीने पाईप बसवून नाली पूर्ण करण्याची, खड्डा बुजवण्याची आणि प्रसाधनगृहातील घाण नियमितपणे साफ करण्याची मागणी केली आहे. अन्यथा या अस्वच्छतेमुळे परिसरात रोगराई पसरण्याचा धोका नाकारता येणार नाही.
सिनेमा चौकासारख्या मुख्य भागात असं घाणीचं साम्राज्य असणं ही नक्कीच लाजीरवाणी बाब आहे. प्रशासनाने या तक्रारीवर तातडीने पावलं उचलून नागरिकांना या त्रासापासून मुक्त करावं अशी अपेक्षा आहे. amravati तील प्रसिद्ध अंबादेवी एकविरा देवी मंदिर हे श्रद्धेचं मोठं केंद्र. राखीपासून सुरू होणाऱ्या हिंदू सणांच्या पार्श्वभूमीवर येथे भाविकांची प्रचंड गर्दी उसळते. पण श्रद्धेच्या या मार्गावर आज मोठा अडथळा उभा आहे. राजापेठ ते अंबा मंदिर जाणारा रस्ता खस्ताहाल झाल्याने भाविकांसह स्थानिक नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा प्रवास धोकादायक ठरत असून नवरात्रीपूर्वी हा प्रश्न सुटण्याची मागणी होत आहे.
amravati तील राजापेठ भागातून अंबादेवी व एकविरा देवी मंदिराकडे जाणारा रस्ता हा केवळ श्रद्धाळूंसाठी नव्हे तर स्थानिकांसाठी देखील जीवनवाहिनी आहे. मात्र सध्या या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. मोठमोठे खड्डे, पावसाच्या पाण्याने भरलेले खोल गाळ आणि सततची धूळ व चिखल यामुळे वाहन चालकांना तर त्रास होतोच आहे, परंतु पायी जाणारे भाविक अक्षरशः धोका पत्करून जातात. या मार्गावर असलेल्या हिंदू स्मशानभूमीला जाणारे नागरिक देखील या समस्येला सामोरे जात आहेत. अंत्ययात्रा काढणाऱ्या लोकांना मृत व्यक्तीचा सन्मान करताना देखील रस्त्याच्या खड्ड्यांमधनं वाट काढावी लागते. राखीपासून सुरू झालेल्या सणांच्या मालिकेनंतर नवरात्रात भाविकांची प्रचंड गर्दी अंबादेवी एकविरा मंदिराकडे ओसंडून जाणार आहे. त्याआधी हा रस्ता दुरुस्त करावा, डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरण करून भाविकांची व नागरिकांची सोय करावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की मंदिराच्या मार्गांची अवस्था श्रद्धेचा अपमान करून प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे.
श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेच्या मार्गावर खड्ड्यांनी अडथळा आणला आहे. नवरात्र उत्सव अगदी दारात उभा असताना प्रशासनाने तातडीने रस्ता दुरुस्तीचे काम हाती घ्यावे हीच भाविकांची एकमुखी मागणी आहे. आता बघायचं आहे की हा रस्ता सणांपूर्वी सपाट होतो की खड्ड्यातूनच भक्तांना प्रवास सुरू राहावा लागतो. लंच ब्रेकमध्ये एवढेच, भेटूया दुपारच्या बातम्यांमध्ये. नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.